RSSच्या संदर्भामध्ये आता आंबेडकर वादांनी पेट घेतलेला आहे. RSS वरती बंदी घाला अशा शहरामध्ये मनपा आयुक्त जी श्रीकांत यांना दंगली घडवायच्यात का? त्या फलकाला अतिक्रमणामधून मुक्त करणार आहात का नाही? हा जो फलक आहे याला गालबोट लावलं कोणी अचानकपणे येऊन तर खूप मोठी दंगल पेटू शकते, ही शक्यता नाकारता येत नाहीये. माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे का? मनपा आयुक्त जी श्रीकांत यांची आजची आपण बोलबिंदास बोलमध्ये पोलखोल करणार आहोत. माझ्या पाठीमागं पाहतात खाजगी जमिनीत शासकीय अतिक्रमणाचा जाहीर निषेध हा जो फलक आहे या ठिकाणी लावण्यात आलेला, रायबांजी जाधव विकास आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं लावण्यात आलेला आहे. इथं बघू शकता हेडगेवारांचा फोटो आहे, विनायक दामोदर सावरकरांचा फोटो आहे. आता 2 दिवसापूर्वी आपण बघितलंय RSSच्या कार्यालयावरती भव्य मोर्चा जो आहे आंबेडकरवादी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं काढण्यात आला आहे. या मोर्चाला उदंड प्रतिसाद या ठिकाणी आंबेडकरवादी यांनी दिलेला आहे. आणि इथं आपण जर बघितलं आजूबाजूच्या परिसरामध्ये तर 7000 एवढी पोलिसांचा फौज फाटा होता. जर अचानकपणे या बोर्डावरती, या फलकावरती जर कोणी अचानकपणे काळं लावण्याचा प्रयत्न केला, काळं फासण्याचा प्रयत्न केला, या टोपीला काही धक्का लावण्याचा प्रयत्न केला, जर अनुचित असा काही प्रकार घडला तर या शहरामध्ये मनपा आयुक्त जी श्रीकांत यांना दंगली घडवायच्यात का? हा जो फलक आहे अतिक्रमणाच्या विळख्यात आहे, या फलकाला अतिक्रमणामधून मुक्त करणार आहात का नाही? हा जो फलक लावण्यात आला या ठिकाणी या फलकाची परवानगी घेतली आहे का? पोलिसांनी या फलकाला परवानगी दिली आहे का? या फलकाला कशा पद्धतीनं लावण्यात आलं, किती दिवस झाले लावण्यात आलं? परंतु हा फलक जर महानगरपालिकेच्या जालना रोडवरती आहे आणि हा जो बाबा पेट्रोल पंप पासून ते जालनाकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या कडेला हा जो फलक लावण्यात आलेला आहे, या फलकाच्या बाबतीमध्ये खूप मोठा वाद उद्भवू शकतो, ही शक्यता नाकारता येत नाहीये. RSSच्या संदर्भामध्ये आता आंबेडकर वादांनी पेट घेतलेला आहे. RSS वरती बंदी घाला अशी देखील मागणी आता जोर लावून धरलेली आहे. आपण एकीकडे बघताय हा जो फोटो आहे हेडगेवारांचा फोटो आहे. पोलीस निरीक्षक असतील त्यांनी राहुल मकासरे यांच्यावरती बेकायदेशीरपणे तुम्ही तिथं कृत्य केलं, धार्मिक भावना दुखावल्या अशा पद्धतीनं गुन्हा दाखल केला. आपण बोलबिंदास बोलच्या माध्यमातून सत्य दाखवतोय, धार्मिक तेढ निर्माण होऊ नये, या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था कायदा अबाधित राहावी. हा जो फलक आहे याला गालबोट लावलं कोणी अचानकपणे येऊन तर खूप मोठी दंगल पेटू शकते, ही शक्यता नाकारता येत नाहीये. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील गंभीर होऊ शकतो. पोलीस आयुक्त असतील, प्रवीण पवार असतील, इथले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माने असतील, त्यांनी या गंभीर विषयावरती खंबीर होऊन पुढे येऊन जर कायदेशीररित्या जर हा फलक लावण्यात आलेला नसेल, बेकायदेशीर जर लावण्यात आलेला असेल तर माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे का? जर कारवाई करण्यात आली नाही तर बेकायदेशीर लावण्यात आलेल्या फलकाला पोलीस निरीक्षकांचं, पोलीस आयुक्तांचं आणि मनपा आयुक्तांचं समर्थन या बोर्ड फलकाच्या बाबतीमध्ये आहे का? मग जर एकीकडे संविधान वाचवण्यासाठी आंबेडकरवादी लोक जर येऊन परवानगी मागत असतील RSSच्या कार्यालयावर जाण्यासाठी, ती परवानगी नाकारण्यात येते. मग हे जर फलक बेकायदेशीरपणे जर इथं थाटलेला असेल तर माजी आमदार हे हेडगेवारांचं समर्थन करण्यासाठी इथं फलक लावतात. इथं सावरकरांचं समर्थन पोलीस निरीक्षक करतायत का? यांच्या बेकायदेशीर फलकाचं समर्थन आहे का? मूक संमती पोलीस निरीक्षकाने दिली आहे का? पोलीस निरीक्षक जर आणि मनपाचे जे अतिक्रमण विभाग असेल यांनी सहमती दिली आहे का? किती पद्धतीने टॅक्स भरला गेला या फलकाच्या बाबतीमध्ये, याबाबत चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण हा जो फलक आहे या ठिकाणी जागा बघू शकता, पाठीमागे पूर्ण जागा खाली आहे आणि या खाली जागेच्या बाजूला आपण बघू शकता हा जालना रोड आहे आणि जालना रोडच्या कडेलाच या ठिकाणी तो जो विठ्ठलराव नाथाजी बोर्डे म्हणून फलक आहे, त्या फलकाच्या या चौकाच्या लगतच हा जो फलक आहे, हा फलक कायदेशीररित्या लावण्यात आलेला आहे का? या महानगरपालिकेला या फलकासाठी किती रुपये मोजले गेले, याची परवानगी दिली गेली आहे का? परवानगी दिली नसेल तर हे फलक संबंधित पोलीस प्रशासन काढणार आहे का? पोलीस प्रशासनाच्या ऐवजी अतिक्रमण विभाग काढणार आहेत का? गरिबाच्या घरावरती अतिक्रमण केल्याप्रकरणी मनपा आयुक्त बुलडोजर फिरवतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथं आल्यानंतर त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव करतात. त्यांनी खूप मोठी पाण्याची व्यवस्था केली, 53 टाक्या केल्या, परंतु आजही 8 दिवसाला शहराला पाणी येतं. फार मोठं अतिक्रमण काढल्याबद्दल भरभरून कौतुक केलं देवेंद्र फडणवीस यांनी, परंतु हे अतिक्रमण, हे फलक देवेंद्र फडणवीस या मनपा आयुक्त यांच्या आशीर्वादाने इथंच आज कायम आहे. आमदारांचा फलक आहे. आमदारांनी या ठिकाणी हेडगेवारांचा फोटो टाकल्यामुळे, सावरकरांचा फोटो टाकल्यामुळे आपण कुणाला कमी लेखत नाही आहे. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या परीनं त्यांच्या त्यांच्या वेळी कार्य केलेलं आहे, त्यांच्या त्यांच्या कार्याबद्दल अनेकांनी विश्लेषण केलेलं आहे. आपण अधिकचं विश्लेषण करणार संविधानवादी आपण लोक आहोत. संविधानाच्या कायद्याच्या तरतुदीमध्ये जर हा फलक बेकायदेशीर लागला गेला असेल तर हा फलक कायदेशीररित्या काढला गेला पाहिजे किंवा नाही, याबद्दल आपण कमेंटमध्ये व्यक्त व्हा. हा फलक हा म्हणजे धोकादायक फलक आहे. हा फलक म्हणजे शहरामध्ये दंगली घडवणारा फलक असू शकतो. जर इथं तुम्हाला दंगली घडवायच्या नसतील, इथं जर हा फलक सुरक्षित ठेवायचा असेल, ज्या दिवशी RSSच्या कार्यालयावरती मोर्चा सुजात आंबेडकर या बाबासाहेबांच्या अनुयायांनी मिळून सर्वांनी इथं मोर्चा भव्य काढला होता, त्या ठिकाणी 7000 पोलिसांचा फौजफाटा होता. तर इथंही तुम्ही 7 तरी पोलीस इथं ठेवा, जेणेकरून काही अनुचित प्रकार या फलकाला गालबोट लागणार नाही याची सुरक्षा वाढवा. या फलकाची याला परवानगी घेऊन इथं बसवा. आणि हा फलक जो सार्वजनिक रस्त्याच्या कडेला आहे, अतिक्रमणाच्या विळख्यात आहे, तो फलक तुम्ही मागे नेऊन तुमच्या वैयक्तिक जागेवरती हर्षवर्धन जाधव आमदार महोदय, माजी आमदार, तुम्ही पाठीमागं जाऊन लावा. आम्ही सत्य दाखवल्या प्रकरणी आजपर्यंत जे पत्रकार सत्य बोलतात, परखड बोलतात, निर्भीडपणे मत मांडतात, त्या पत्रकारांची मुस्कटदाबी केली जाते, त्यांना गुन्ह्यात गोवल्या जातं आणि त्यांच्या विचारांची देवाणघेवाण करणारे निर्भीड निपक्ष पद्धतीनं पत्रकार करणारे पत्रकार आहोत आणि आमचा हा आवाज आम्ही जराही कमी होऊ देणार नाही. हा फलक बेकायदेशीर जर असेल तर हा फलक निश्चितपणे काढला गेला पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. हा जर अतिक्रमणाच्या विळख्यात असेल तर कायदा सगळ्यासाठी समान आहे. मनपा आयुक्त उघडा डोळे बघा नीट आणि हा बेकायदेशीर फलक जो सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आला तो तातडीनं काढला गेला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.